तर मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा मेट्रोने चाललेलं आहे फिरायला कात्रज वगैरे, इस्कॉन टेम्पल. सोबत आपले मित्र आहेत, मित्र मैत्रिणी आहे. मॅडम खूप एक्सायटेड आहे, पहिल्यांदा मेट्रोने चालली आहे तर खुशी तिच्या चेहऱ्यावर दिसत असेल तुम्हाला.
हे नाही घेत, हे घेत आहेत ना.
आपल्या दोन्ही पण गाड्यांचं डिस्कशन चालू आहे इथे की कुठं जायचं, काय जायचं म्हणून.
काहीच नाही शिरत. तिकीट काढला. काहीच नाही याच्यात.
ये मेट्रो वाला व्यू. तर मित्रांनो, कसं वाटत आहे तुम्हाला प्रवास मेट्रोचा? मस्त. भूषण भाऊ, तुला कसं वाटतंय?
आणि आपण स्टेशन चुकवलंय आम्ही स्टेशन.
एकदम मस्त वाटतं मला. स्टेशन चुकवलंय का?
स्टेशन चुकवलंय.
आम्ही स्टेशन चुकवलंय. बघू, जिथं सर्वात शेवटच्या स्टेशनवरती आम्ही उतरणार आहे.
आमच्या भूषण भाऊने आपल्याला चुकवलंय.
आणि अं, आमचा माणूस त्याने झोल केलाय जो काय आहे तो, पण बघू आता शेवटचा जो असेल आम्ही तिथं उतरणार. कसं वाटतं तुम्हाला प्रवास?
छान वाटत मस्त.
छान वाटत आहे. आम्ही आमचं स्टेशन चुकलेलं आहे.
पण फक्त पोचायला पाहिजे.
पोहोचायला पाहिजे का? पोहोचू की आपण, पण स्टेशन चुकलंय ना आपण आपलं. कोणता कोणता पण घे.
बघा ना तुम्ही.
मला थोडं लावायचं आहे, तुला लावायचं ना.
हे छान आहे ना?
छान तर सर्वच आहे इथं.
हे छान आहे बघा.
हा जे फक्त आमचं स्टेअर्सनी खालीवर खालीवर चालू आहे. घेऊन घे, सोबत घेऊन घे.
क्रमांक तीन प्लॅटफॉर्म, सॉरी प्लॅटफॉर्म क्रमांक तीन.
आता आम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक एकदम खालच्या आलो.
तीन.
<laughs>
अंडरग्राऊंड
कसा व्ह्यू आहे, अंडरग्राऊंड व्ह्यू.
भारी ना अंडरग्राऊंड. माझे केस बघा ना.
हम्म
माझे केस बघा माझ्या.
बघितलं. अंडरग्राऊंड स्वारगेटसाठी आम्ही निघालो आहे. आम्ही फक्त निघालो आहे. तिकीट वगैरे आम्ही काही काढलेलं नाही आहे अजून. पण व्ह्यू बघितल्यानंतर तर असला मन सोक्त विषय हा कसा आहे. हा भूषण फक्त खालीच चाललाय. कुठे गेला अजून खाली?
खाली.
फक्त खाली जा, खाली जावाला शॉर्ट चालला आमचा. व्ह्यू कसा आहे? हा हा, एक नंबर. आपला माणूस कुठं आहे? एक टेन्शन असं आहे की आम्ही अंडरग्राऊंड भरपूर आलो आहे. आता इथून वरती जायचं म्हटलं तर मला थोडंसं गडबड वाटतंय. ठीक आहे, आता बघू आता काय विषय.
स्वारगेट की ओर.
आता आठ मिनिटात लगेच स्वारगेट आहे. लागून गेलेली आहे इथे. सॉरी, ट्रेन नाही आहे. हे काय आहे? हा, हे काय आहे?
आता बघा, आता बघा, आता बघा ना.
हे काय आहे? हो, छान दिसतेस. हो माय गॉड. मेट्रो स्टेशन वरून घेतलेला क्लचर चंदननगरमध्ये हे मिळते दहा रुपयाला आणि मॅडमने इथे घेतलाय पन्नास रुपयाला. म्हणजे हे मॅटर काय करते इथे, हे नाही की किती रुपयाला आहे, फक्त हे मॅटर करते की स्पॉट कुठला आहे, बरोबर? अरे मेट्रो लागली, सॉरी मेट्रो नाही आहे. हे काय आहे काय माहिती आहे, हे काय आहे काय माहिती. तो बघा ब्लॉगर भाऊ भेटला आम्हाला एक, तो ब्लॉगिंग करतोय इकडे. आ हा हा, चोंडी त्याची एक नंबर आहे.
त्याला घे ना, जा ना तुझ्यासोबत जरा.
हा, एक नंबर आहे विषय. फायनली आम्ही एक्झिट केलं आहे, एक्झिट सापडलं. आता आम्ही कात्रजच्या बस स्टँडवर आलोय. आता आम्हाला इथून जायचं आहे इस्कॉन टेम्पलला. आता इथून इस्कॉन टेम्पलला जाणार आहे. पॅनिक मॅडम,
हे दाखवते, ते दाखवतो.
आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये आलोय फायनली, मोबाईल घेतल्यानंतर पहिल्यांदा, आणि ते पण खूप लॉंग रूट, म्हणजे हे करून काय म्हणतात त्याला, ट्रॅव्हल करून खूप लॉंग रूट आम्ही ट्रॅव्हल केलं इस्कॉन टेम्पलसाठी विथ मेट्रो, बस, रिक्षा, आणि फायनली आम्ही पोहोचलो. तर आता पोहोचल्यानंतर बघू आता आतमध्ये. आता तरी मी दोन तीन महिन्यानंतर आलो इस्कॉन टेम्पलला. माझे फ्रेंड्स पण आले. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
हम्म. हा, हा.
असं एक मिनिट.
अहो, एवढे बंद. अरे काय होतंय असं? हा, अ?
पांढरा पांढरा चहा.
हा पांढरा पांढरा चहा, फक्त दूधच दिलं त्यांनी हे टाकून. इकडे जायचंय रे आपल्याला, इथं कुठं तुम्ही मागे मागे येताय?
एवढं स्मार्ट दिसत आहेत म्हणून.
लावतोय. आज तर मी लय स्मार्ट दिसतोय हे मला माहिती आहे. मी स्मार्ट दिसतोय की नाही दिसतोय बघ, हिच्यापेक्षा तर स्मार्टच दिसतोय मी, काय विषयच नाही. तो बोलला मी थोडासा ते हे आहे, काय म्हणतात त्याला, सावडा आहे, काळा नाही आहे.
काळा
काळा काळा कोणता अँगल दिसतो?
काळा आहे काळे आहे सावळे.
सावडा दिसतो मी. काळा तर काळा.
माझे उजेड तुम्ही सावळे दिसतात.
कोण तुझा उजेड तुला अंधारात लावल्यानंतर
ए, एंट्री कुठून आहे?
एंट्री काही इकडे कुठे चाललंय? नाही रे, इथून नाही आहे, इथून नाही आहे रे एंट्री, इथून नाही आहे. हे समोर हे काय लोक चालले नाही.
मित्रांनो, दोन अडीच वाजलेले रात्रीचे, तरी आमची काही बकचोदी थांबत नाही आहे. सकाळपासून झोपलेलं नाही आहे, काही नाही, फक्त तरी पण आमचा आता महाबळेश्वरचा प्लॅन चालू आहे. हे जे ब्लॅकेट्स दिसत आहे तुम्हाला एकदम असे ब्लॅक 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 माझ्या डोळ्याखाली, हे फक्त दिवसभर न झोपल्याचा इफेक्ट आहे. जाम डोकं दुखत आहे.